भोई समाजाचे युवा तडफदार नेतृत्व करणारे सूरज मेश्राम यांचा अभिष्टचिंतन वाढदिवस कार्यक्रम हजारोंच्या उपस्थितीत पार पडला. चांदूर, मंगरूळ, अमरावती, यवतमाळ, नागपूर या अनेक शहरातून भोई समाज बांधव भगिनी हे सूरज मेश्राम यांना आशीर्वाद देण्यासाठी एकत्र झाले होते. विखुरलेला भोई समाज याला एकत्र करण्याचे काम सूरज मेश्राम यांनी केले. उपविभागीय कार्यालय चांदूर रेल्वे येथे भव्यदिव्य असा मोर्चा काढून आरक्षणाबाबत तसेच घरकुल व अनेक मागण्यांसाठी प्रशासनाचे लक्ष वेधण्याचे काम सूरज मेश्राम यांनी केले. त्यांच्या नेतृत्वामध्ये समाज एकत्र झाला व मोठ्या संख्येत उपविभागीय कार्यालयात आपल्या मागण्या मांडण्यासाठी आले होते. सूरज मेश्राम यांच्या या मोर्चाची दखल घेत प्रशासनाने भोई समाजाच्या अनेक बांधवांना घरकुल मंजूर केले. युवा नेतृत्व करणाऱ्या सूरज मेश्राम यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून भोई समाज बांधव एकत्र झाले व आपल्या शुभेच्छांचा वर्षाव सूरजवर केला. AS news महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.